श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 30 जून 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. आज आपण पाहणार आहोत 12 राशींसाठी आजचा दिवस किती खास असेल, आज कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावे लागेल, कोणत्या गोष्टी टाळाव्यात, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करू आजच्या 12 राशींच्या भविष्याला. मेष, कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाची प्रशंसा केली जाईल. गायनकलेचे कौतुक केले जाईल. घेतलेल्या कष्टाचे चीज होईल. छंद जोपासायला वेळ मिळेल. घरगुती वातावरण प्रसन्न राहील. वैवाहिक सौख्याने सुखावून जाल. पत्नीचा लाडीक हट्ट पुरवाल. वृषभ, मित्रांच्या मदतीची अपेक्षा ठेवाल. उगाचच नाराजी व्यक्त करू नका. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. कौटुंबिक जबाबदारीची जाणीव ठेवा. वैचारिक चंचलता जाणवेल. नवीन गोष्टी समर्थपणे पेलाल. घर खर्च वाढू शकतो. कामात स्थैर्य ठेवावे. मिथुन, नातेवाईकांशी मतभेदाचे प्रसंग येऊ शकतात. गरज पडल्यास दोन पावले मागे या. जोडीदाराला शाब्दिक दिलासा द्याल. आपली हौस भागवाल. नियमांचे काटेकोर पालन करावे. मनातील निराशा झटकून टाकावी. कामातील उत्साह कमी पडू देऊ नका. कर्क, पोटाची काळजी घ्यावी लागेल. अति विचार करू नका. मनातील निराशाजनक विचार काढून टाका. स्वभावाला काहीशी मुरड घालावी लागेल. झोपेची तक्रार कमी होईल. कामे अपेक्षित वेळेत पूर्ण होतील. काही किरकोळ कौटुंबिक कटकटी राहतील. सिंह, भागीदारीतून नफा मिळू शकेल. जवळच्या लोकांची भेट होईल. तरुण लोकांशी मैत्री कराल. उत्तम कौटुंबिक सौख्य लाभेल. चारचौघांसमोर तुमची कला सादर करता येईल. प्रवासाचे बेत आखाल. नवीन कामातून चांगला नफा मिळवाल. कन्या, नातेवाईकांची नाराजी दूर करावी लागेल. चंचलतेला आवर घालावी लागेल. कामातून समाधान मिळेल. पत्नीशी मतभेदाची शक्यता. सहकारी वर्ग तुमच्यावर खुश असेल. वादाच्या मुद्द्यांपासून दूर राहा. व्यापक दृष्टिकोन ठेवावा लागेल. आर्थिक लाभ संभवतो. तूळ, कामात अपेक्षित यश मिळवता येईल. बौद्धिक प्रगल्भता वाढीस लागेल. जुनी गुंतवणूक फळाला येईल. समस्येकडे संधी म्हणून पाहावे. शेअर्सच्या मार्गाने नफा कमवाल. किरकोळ इजांकडे दुर्लक्ष करू नका. नवीन लोक संपर्कात येतील. वृश्चिक, अडचणीतून मार्ग काढण्याची तयारी ठेवावी. घरातील कामासाठी वेळ काढावा लागेल. व्यावसायिक वातावरण पूरक राहील. जोडीदाराकडून समजुतीची अपेक्षा राहील. सांपत्तिक दर्जा सुधारण्याचा प्रयत्न कराल. घरातील ज्येष्ठांच्या तब्येतीकडे लक्ष द्या. धनु, आशावादी दृष्टिकोन वाढीस लावावा.
स्वतःचा मान राखून वागाल. सारासार विचार करण्यावर भर द्याल. योग्य तर्क वापरावा लागेल. खिलाडू वृत्तीने वागाल. भावंडांची चिंता लागून राहील. शांत व संयमी विचार करावा. धार्मिक ग्रंथ वाचनात येतील. मकर, कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. अचानक धनलाभ होईल. शांत चित्ताने विचार करावा. धाडसाला दूरदृष्टीची जोड द्यावी. तुमची चिकाटी कौतुकास पात्र ठरेल. घेतलेली जबाबदारी हिमतीने पार पाडाल. स्वतंत्र वृत्तीचा आग्रह धरावा. कुंभ, आपल्या बोलण्याने इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. व्यावहारिक ज्ञान वापरून कामे पूर्ण कराल. अति तिखट पदार्थ खाणे टाळावे. आपल्या ज्ञानाचा योग्य वेळी वापर कराल. बागकामाची आवड जोपासावी. घरातील स्वच्छतेबाबत दक्षता बाळगाल. मीन, किरकोळ जखमांकडे दुर्लक्ष करू नका. हट्टीपणा कमी करावा लागेल. पित्तविकार बळावू शकतात. वरिष्ठांपुढे नवीन विचार मांडाल. काही कामे तुमचा कस पाहतील. जोडीदाराची प्राप्ती वाढेल. मदतीचा हात पुढे कराल. कौटुंबिक वातावरणाचा आस्वाद घ्याल. धन्यवाद.